रामकृष्ण हरी मंडळी, तर पहा माझ्या गुलाबाला किती मस्त अशी भारी फुलं लागलेली. बघा फुलं लागलेत, पुन्हा कळ्या पण लागलेले आहेत. हे विकतचा गुलाब आहे आणि हे पहा मी घरी तयार केलेलं झाड आहे. तर पहा किती मस्त अशी फुलं लागलेली आहेत. रामकृष्ण हरी मंडळी, चला तर आज आपल्याला गावरान भेंडीच्या बियाची मस्त अशी आमटी बनवणं बनवायची. या शेतातल्या अशा ताज्या ताज्या तोडून आणलेले. गावरान भेंडीच्या बियाची आमटी मी मस्त चुलीवर बनवणार आहे, लाकडी शेगडीवर. तर त्यासाठी मी अशी लोखंडी कढई ठेवलेली. अगोदर हे बी छानपैकी भाजून घ्यायचं मस्त थोडंसं तेल टाकून, आणि त्यासोबत मी मिरच्या पण घेतलेल्या आहेत भरपूर, कारण या मिरच्या जास्त तिखट नाहीत, तुम्ही तिखट कमी जास्तीनुसार करू शकता. तर चला तर आता हे कढई मस्त गरम झालेली आहे. त्यासोबत मी मिरच्या पण घालणार आहे. तीन चार लसणाच्या पाकळ्या पण घालणार आहे त्यासोबत भाजताना. मस्तपैकी छान असं भाजायचं. भाजल्यानं काय होतं बी, एकतर चव पण छान लागते आणि अशा आमटीला, भेंडराच्या आमटीला असं चिकटपणा येत नाही, कारण भेंडर चिकट असतात ना भेंडी गावरान. तर भाजल्यानंतर चिकटपणा पण कमी होतो आणि चव पण छान लागते. मी एक मूठभर शेंगदाणे पण यासोबतच भाजणार आहे. वरतून पण शेंगदाण्याचा कूट टाकला तरी चालतंय, पण मी याच्यातच भाजून घेणार आहे. थोडंसं भाजलं ना की यात काय करायचं, थोडंसं तेल घालायचं. आता असं मस्तपैकी म्हणजे तेलानं काय होतं, ठसका लागत नाही मिरचीचा भाजताना. हा मस्त असा कलर बदलला आहे बियाचा, छानपैकी असे भाजलेले. तर पाहता हे मस्त भाजलेले, तर त्याला उतरून थोडंसं थंड करायला ठेवायचं. आता मी दगडी पाट्यावर हे वाटणार आहे खसखस. पाटा मस्त धुवून ठेवलेला होता अगोदरच. असं कसं कसं वाटायचं, याला पाणी वगैरे टाकायची काही गरज नाही. असं हे पहा असं वाटायचं मस्त. तर पहा हे असं झालेले, हे पहा असं एकदम बारीक बारीक वाटायचं.
हे पहा, झालं पहा मस्त वाटाय. ते डब्यात काढून घेते. झालं पहा मस्त. आता हे पाटा धुवून जे पाणी काढलं ना, हे पाणी असं गरम करून ठेवायचं आणि आमटीला हे टाकायचं फोडणीमध्ये. म्हणजे हे पाटा धुवून जे पाणी घेतलं होतं ना ते गरम करून काढलेल्या बाजूला. आता मी ज्यात भाजले होते ना ते भेंडराळाचं बी आणि मिरच्या, तर त्याच कढईमध्ये मी फोडणी देणार आहे आता आमटीला. मस्त कढई गरम झालेली, तर फोडणीसाठी तेल घालायचं. तेल मस्त गरम झालेले, फोडणी जिरं घा मिर मोहरी घातली थोडीशी, मोहरी पण मस्त फुललेली, थोडंसं जिरं घातलं आणि आपण लसण घातलेलं वाटताना त्यामुळे थोडेसे लसणाचे तुकडे घातले. त्यानंतर एक छोटा कांदा कट करून घेतला फोडणीसाठी, तो पण घातला. तर काय कढीपत्ता घातला आणि त्यानंतर एक टोमॅटो कट केलं ते पण घातलं. हे जे आहे ना वाटण केलेलं आपण, तर हे मी पूर्ण वाटणाची आमटी नाही करणार, कारण माझ्या सुना हे आता गेल्यात माहेरी एक गेली, नोकरीच्या गावाला एक गेली, सगळे नातवंडे गेलेत, आम्ही दोघं तिघंच घरी आहेत. तर यातलं काय करणार आम्ही अर्ध ठेवणार आहे आणि दोघा तिघापुरतंच करणार आहे. आणि आता त्या दिवाळी इथं केली सुनानी ना, आता त्या माहेरी गेलेले. तर मी काय करणार आहे आता ह्या पाहिजे थोडंसं अर्ध केली आमटी टाकलेले वाटण आणि आपण अर्ध ठेवलेले हे नंतर करण्यासाठी, कारण हे आमच्या तिघाला खूप होते. तर आता हे असं तेलात टाकलं ना ते असं मस्तपैकी परतायचं बा असं छान असं तेल सुटेपर्यंत असं चांगलं परतून घ्यायचं, कारण हे शिजल्यानंतर हे खूप आळून येते आमटी. आता थोडंसं एक चमचा टाकलं ना तर ह्याचे खूप होते आळून येते.
आता पोरीने सुनानी कशी दिवाळी केली, लक्ष्मीपूजन केलं आणि भाऊबीजीला गेले. एक गेली नोकरीच्या गावाला, एक गेली भाऊबीजीला. तर चला म्हणलं आपलं थोडीशी करा म्हणलं, नंतर पुन्हा उद्या फ्रीजमध्ये ठेवून द्यायची, उद्या परवा करता येते. मध्ये थोडीशी हळद घालायची. आता आपण मस्त पैकी परतलेले. तर यात काय करायचं, आपण जे वाटल्याचं पाटा धुतलं होतं ना, वाटल्याच्या नंतर ते पाणी आपण गरम केलेलं होतं, तर आता ते पाणी यात घालायचं. आणि याच्यात नंतर गरमच पाणी करून घालायचं. थंड पाणी जर घातलं ना तर चव बिघडते, बेचव लागते. म्हणून कधी बी ह्याच्यात टाकताना गरम पाणी करून टाकायचं. त्याच पातेल्यात मी पुन्हा नंतर डबल पाणी गरम केलं. तर हे भेंडीची नाही का जसं शिजेल ना तसं हे आळून येतं. आणखीन याच्यात पाणी बसते. आणखीन गरम पाणी केलं. तर जितकी घट्ट पाहिजे पातळ पाहिजे त्यानुसार करायचे आपल्या आवडीनुसार. पण ही आमटी नाही का भाकरीसंग चुरून खायला छान लागते. तुम्ही चपातीसोबत पण खाऊ शकता, पण भाकरीसोबत चुरून खायची म्हणलं थोडीशी जास्तच पाहिजे. तर आता आणखीन शिजल्यानंतर आळून येते. तर आता ह्याच्या चवीनुसार मीठ घालायचं. आता ह्याला एक उकळा फोडायचा मस्तपैकी. आणि नाही का मंडळी, आता हे मी लोखंडाच्या कढईत आमटी बनवली ना, तर लोखंडाच्या कढईत आम भाजी झाल्याच्यानंतर जास्त वेळ ठेवायची नाही. अशी शिजली ना भाजी की दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायची पटकन. जर दहा पंधरा मिनटं त्यात ठेवली ना, पाच दहा मिनिट, तर भाजी काय होते, काळी पडते आणि मग ते आरोग्याला धोकादायक आहे आपल्या शरीरासाठी काळी पडलेली भाजी खाणं म्हणजे. तर कढईत लोखंडी कढईत भाजी केलेली खूप चांगली आहे का, पण त्यात जास्त वेळ ठेवायला जमत नाही, लगेच दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायची. आता मी भाजी आमटी उकळली ना की पटकन दुसऱ्या भांड्यात काढून घेणार आहे. मस्त भाजी उकळलेली. आता ह्याच्यात भरपूर अशी कोथिंबीर पण घातलेली. मंडळी कधी अशी गावरान भेंडी मार्केटला भेटते, शेतात खेड्याने भेटते, मार्केटला पण विकायला, त्याच्या बियाची आमटीचा अशा पद्धतीने दगडी पाटर वाटून घाटून केली ना तर खूप छान लागते चवीला. चला तर मंडळी मस्त भाजी शिजली. आता पाच सहा सात मिनटं झालेली, छान उकळायली. तर आता उतरून याच्यावर मस्त ज्वारीच्या गरम गरम भाकरी करायच्या. तर मंडळी कशी वाटली आमची साधी सोपी पद्धत गावरान भेंडीच्या सोल्याच्या आमटीची? आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. आता मस्तपैकी उकळलेली, आता उतरून घेऊ आणि भाकरीला सुरुवात करू. चला आता मस्त गरम गरम भाकरी.
जरा मस्त गरम गरम भाकरी चुलीवरच्या खमंग लागतात अशा. पहा मंडळी, चुलीवरच्या भाकरीची आणि भाजीची चवच काही वेगळी असते. मस्त. मस्त जाळ लागले असंच झाल्या भाकरी तयार. पहा मस्त विस्त्यावर भाकर किती छान लागते अशी मस्त खमंग.